अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कागल तालुक्यात नातवानं आजीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. दोन मित्रांच्या मदतीनं आजीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावात घडली. कर्ज भागवण्यासाठी आजीकडे वारंवार पैशाची मागणी करून देखील आजी पैसे देत नसल्याच्या रागातून नातवानं हे कृत्य केलं. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तपासाची चक्र वेगाने फिरवत अवघ्या चोवीस तासात या गुन्ह्याचा छडा लावत नातवाला आणि दोन मित्रांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कागल तालुक्यात असलेल्या सेनापती कापशी येथे मृत आजी सगुणा तुकाराम माधव वय ऐंशी ह्या राहत होत्या. आजीच्या मुलगीचा मुलगा संशयित आरोपी गणेश राजाराम चौगले वय बावीस राहणार विक्रमनगर इचलकरंजी याने काढलेलं कर्ज फेडण्यासाठी इचलकरंजीतील विक्रमनगर येथील राहतं घर विकत विकलं होतं. तरीसुद्धा त्याच्यावर कर्ज होतंच. सगुणा आजीच्या नावे बँकेत दोन लाख रुपये शिल्लक होते, म्हणून त्यांना आजीकडे एक लाख रुपयांची मागणी केली होती, पण आजीनं नकार दिला. दरम्यान मंगळवारी नातू गणेश चौगुलेनं मित्राच्या मदतीनं कशाच्या तरी साह्यानं आजीचा गळा आवळून तिचं डोकं आपटून तिला ठार केलं. नंतर तिच्या हातातील सोन्याच्या दोन पाटल्या आणि कानातील सोन्याची कर्णफुलं काढून नेली. दरम्यान हत्या झाल्याचं समजताच आजीच्या मुलाच्या नातवानं पोलिसात फिर्याद दाखल केली. तसंच संशयित आजीकडे येत होता हे आजीच्या दुसऱ्या गल्लीत राहणाऱ्या मुलाच्या नातवाला माहिती होतं. घटनेच्या दिवशी आजीच्या मुलाच्या नातवानं संशयित आरोपी गणेश चौगले आणि त्याच्या साथीदाराला पाहिलं असल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी तात्काळ या घटनेचा तपास सुरू केला. संशयितांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार विजय इंगळे, रोहित मर्दानी आणि प्रदीप पाटील यांना गुन्ह्यातील आरोपी गणेश चौगले हा बालाजी चौक विक्रमनगर इचलकरंजी येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पथकाने बालाजी चौक विक्रमनगर येथे सापळा लावून नातू संशयित आरोपी गणेश राजाराम चौगले, त्याचा मित्र नरेश उर्फ नरेंद्र दगडू करपे वय पंचवीस याच्यासह एका अल्पवयीनला इचलकरंजी शहरातून ताब्यात घेतलं. तसंच पोलिसांनी संशयित आरोपीकडून सोन्याच्या पाटल्या, कर्णफुलं आणि मोटरसायकलचा चार लाख किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील तपासासाठी मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. दरम्यान सर्व संशयितांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.